नमस्कार. आदरणीय विचारपीठ या विचारमंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचेच नव्हे तर आपल्या देशाचे लोकनेते आदरणीय पवार साहेब, आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, आपल्या प्रदेशचे सर्वांचे लाडके जयंत पाटील साहेब, आपले आमदार रोहितदादा पवार साहेब, आपले सर्वांचे लाडके खासदार लोकप्रिय खासदार अमोलदादा कोल्हे, त्याचबरोबर बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा सोनवणे या शहरामध्ये आपल्याकडे पहिल्यांदा आलेत. खरं तर त्यांचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं पाहिजे. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आझमभाई पानसरे, त्याचबरोबर आमचे मेहबूबभाई शेख, सुनीलजी गव्हाणे आणि विचारपीठावरील उपस्थित सर्वच आमचे पितृतुल्य आणि इथे समोर बसलेले मायबाप जनता आणि पत्रकार बंधू भगिनींनो, देशाचे लाडके पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू आणि देशाचे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आणि आपले पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या दूरदृष्टीने खरं तर या पिंपरी चिंचवड शहराला, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्याला या पिंपरी चिंचवड नगरीमध्ये खरं तर आपली ही नगरी ही कामगारांची नगरी म्हणून ओळखली जाते आणि इथे औद्योगिकरण, कारखानदारी ही या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथे सुरू झालेली आहे. या शहरामध्ये खरं तर कारखानदारी सुरू झाल्यावर छोट्या मोठ्या स्तरातील कारखानदार हे या प्राधिकरण सारख्या शहरामध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या कारखान्यामध्ये काम करणारा कामगार हा आमच्या आकुर्डी प्राधिकरण आणि पिंपरी गाव या ठिकाणी वसलेला आहे. खरं तर या पिंपरी कॅम्पचं एक वैशिष्ट्य, आपल्या देशाच्या फाळणीनंतर खरं तर आमचे सिंधी बांधव या पिंपरी कॅम्पमध्ये मोठ्या संख्येने वास्तव करीत आहेत आणि 1972च्या दुष्काळानंतर आपल्या मराठवाडामधून या शहरामध्ये आपल्या उदरनिर्वाहासाठी उपस्थित राहिलेले आणि आपल्या उदरनिर्वाह झाल्यानंतर इथे लोकवस्ती दाट प्रमाणात असलेले आमचे खरं तर बांधव या आमच्या दापोडी, पिंपरी, फुलेनगर, लांडेवाडी, भीमनगर, बौद्धनगर, अजंठानगर या ठिकाणी वास्तव करणारे आमचे सर्व नागरिक, या विविधतेने नटलेला हा माझा पिंपरी विधानसभा मतदारसंघ आणि या संघामध्ये खरं तर खूप साऱ्या अडचणी या माध्यमातून मला आपल्याला साहेब सांगावंसं वाटतंय की खरं तर आपल्या या पिंपरी विधानसभेमध्ये या सर्वसमावेशक असा मतदार राहतो आणि कॉस्मोपॉलिटन हा एरिया असल्यामुळे इथे सर्व स्तरातील लोक इथे आहेत. इथे विविध कॉलेज आहेत, इथे मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत, इथे MIDC आहे, हिंजवडी पार्क आहे आणि या प्रभागामध्ये या पिंपरी चिंचवड विधानसभेमध्ये सर्व स्तरातील लोक इथे आपल्यामुळे आणि खरं तर आपण या निर्माण केलेल्या उद्योग नगरीमुळे या इथे लोक वास्तवात आलेले आहेत.
साहेब, मला आवर्जून सांगावंसं वाटतं की माझे वडील दिवंगत अशोक शीलवंत हे आपले निष्ठावान कार्यकर्ते आणि यांच्यामुळे मी खरं तर राजकारणामध्ये सक्रिय झाले. साहेब, गेले अनेक वर्ष माझे जसा हा पिंपरी विधानसभा मतदारसंघ राखीव झाला तेव्हा माझे वडील खरं तर पक्षाकडे उमेदवारी मागत होते, परंतु पक्षाने त्यांना संधी दिली नाही. परंतु 2019ला साहेब आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून मलाही खरं तर विधानसभेची उमेदवारी आपण दिली होती, पण त्याच्यानंतर जे काही घडलं त्याचा मी खरं तर उल्लेख या ठिकाणी करू इच्छित नाही. परंतु जो उमेदवार पक्षाने दिला होता त्याचा मात्र प्रचार प्रामाणिकपणे करून तो उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सगळ्यांनी अतोनात प्रयत्न केले आणि उमेदवार निवडून आला. साहेब, अलीकडच्या काळात पक्ष फुटला, पक्षामध्ये फूट पडली, परंतु आम्ही, माझं कुटुंब आणि आमचे सहकारी मात्र निष्ठेने आपल्यासोबत राहिलो. त्याचं एकमेव कारण म्हणजे या विचारपीठावर उपस्थित असलेले आमचे मानवजी कांबळे काका, त्याचबरोबर आमचे मारुतीजी भापकर, इथे असलेले श्रीनिवास पाटील साहेब आणि आमचे जयंत पाटील साहेब, या सर्वांनी मला एक सांगितलं की तुझे वडील हे पवार साहेबांचे निष्ठावान कार्यकर्ते होते आणि आज ते हयात असते तर ते पवार साहेबांसोबत असते आणि साहेबांच्या विचारासोबत असते. त्याच्यामुळे मी कुठलाही प्रकारचा विचार न करता, अजिबात न डगमगता ठामपणे पवार साहेब आणि पवार साहेबांच्या पक्षासोबत म्हणजेच विचारासोबत थांबले. आज साहेब मला सार्थ अभिमान वाटतोय की आज आम्ही तुमच्यासारखे कमी वयामध्ये आम्हाला तुमच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. खरं तर साहेब, माझं छोट्याशा खेडेगावातून आम्ही इथे आलेलो आहे. आमची पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब यांनी आम्हाला या शहरामध्ये या आमच्या अशोक सहकारी बँक असेल किंवा बँकेच्या माध्यमातून माझे वडील यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर आग्रा आणि कर्नाटक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र भूमीने, पवित्र स्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये अशोक स्तंभांची निर्मिती केली आणि त्याचं लोकार्पण केलं आणि त्यामध्ये साक्षीदार आमचे श्रीनिवास पाटील साहेब, जयंत पाटील साहेब आहेत आणि साहेब आपणही बऱ्याचशा कार्यक्रमांना आपण उपस्थिती दिलेली होती. साहेब, मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं की माझ्या छोट्याशा खेडेगावातनं मी इथं आले, महानगरपालिकेच्या शाळेत शिकले. माझं 11वी 12वीचं शिक्षण हे SNDT कॉलेजमध्ये होतं आणि ग्रॅज्युएशन माझं सिम्बायोसिस कॉलेजमध्ये झालेलं आहे. आणि ते कॉलेजमध्ये माझ्या त्यानंतर माझा विवाह काश्मीरी पंडित कुटुंबामध्ये झालेला आहे. सांगण्याचं तात्पर्य हे की सर्व समाजातील सर्व घटकांशी चांगल्या पद्धतीने मला समतोल राखता येतो आणि म्हणून मला या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने, पिंपरी चिंचवड शहरामध्ये चांगल्या पद्धतीने काम करता येत आहे. साहेब, आम्हालाही बरेच जणांचे धमक्या आल्या, परंतु कोणत्याही प्रकारे न डगमगता आम्ही या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने पक्ष बांधणीचं, पक्ष संघटना वाढवण्याचं काम आम्ही करतोय. कारण जयंत पाटील साहेबांची ताकद आमच्या मागे आहे, रोहित दादांची ताकद आमच्या मागे आहे. साहेब, आपल्याला या निमित्ताने आवर्जून सांगते की राजकीय याच्यामध्ये अनेक चढ उतार आले. माझ्या खरं तर कुटुंबामध्ये अनेक आघात झाले, माझा मुलगा गेला, माझे वडील गेले, परंतु या मायबाप जनतेने मला कधी थांबू दिलं नाही, कधी झोकू दिलं नाही आणि ताठपणे उभं राहून या लढाईला समोर जाण्यासाठी हे मला कायमचे साथ देतात आणि या विचारपीठावरील देखील माझे मान्यवर, पितृतुल्य मान्यवर हे मला कायमचे साथ देत असतात. साहेब, आज आपण या ठिकाणी या सभागृहामध्ये, या मंडपामध्ये आपण ज्यांच्या स्मृती इथे लावलेल्या आहेत हे सगळ्यात खरे आपले जुने साथीदार आणि हे आज आपल्यामध्ये हयात नाहीत, परंतु यांनी आपल्या खांद्याला खांदा लावून या शहराच्या जडणघडणीमध्ये आणि या शहराच्या विकासामध्ये अतिशय मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या स्मृती आम्ही या सभागृहामध्ये आपण लावलेल्या आहेत आणि त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचं काम आम्ही करत आहोत. साहेब, आम्ही खूप लहान आहोत, संघटनेचा अनुभव कमी आहे, परंतु जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. साहेब, एकच सांगेल, कुसुमाग्रजांच्या दोन ओळी सांगते. मोडून पडला संसार मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून साहेब फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून साहेब फक्त लढ म्हणा. धन्यवाद.